आणि एकनाथ भाईंचं स्वागत करत असताना खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपली 2014 मध्ये जेव्हा आपली पाणी योजना मंजूर केली त्यामध्ये विजय बापूंचा मोठा हात होता. शेवटच्या क्षणी, शेवटच्या दिवशी नारायणगावसाठी त्यांनी आपल्याला पाणी योजना मंजूर करून दिली होती. त्याबद्दल सुद्धा मी विजय बापूंचा आज नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करतो. आदरणीय शरददादा असतील, आदरणीय राजूभाऊ असतील, आदरणीय देवराम लांडे साहेब असतील, आदरणीय रामशेठ रेपाळे असतील, अनेक मान्यवर, विकास भाऊ रेपाळे असतील, अनेक मान्यवर आज इथं या आपल्या महासभेच्या निमित्ताने उपस्थित आहेत. नारायणगाव नगरीमध्ये मी त्यांचं मनापासूनचं स्वागत करतो. त्यांचा सत्कार आपण सगळ्यांनी जाहीररित्या केला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. खरं तर आजच्या सभेच्या निमित्ताने अनेक दिवसापासून होतं की साहेब वेळ देतात आहे आणि आपल्याला खरं तर मध्ये साहेबांनी वेळ दिली होती मागच्या महिन्यामध्ये, परंतु एक दुर्दैवी घटना घडली आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आणि साहेबांनी स्वतःहून फोन करून सांगितलं, जर काल अशी घटना घडली असेल तर आपण उद्या सत्काराचे समारंभ आपण घ्यायचे नाहीत. इतका सर्वसामान्याच्या बाबतीत एकदम कणव असलेला मुख्यमंत्री मला वाटतं महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिला आणि जुन्नर तालुक्याने तो त्या दिवशी अनुभवला. आणि असं व्यक्तिमत्व आज नारायणगाव नगरीमध्ये आपल्यामध्ये येतंय, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतंय. मी मनापासूनचा साहेबांचा आभार व्यक्त करत असताना खरं तर साहेबांना आत्ता म्हणजे मी सांगायच्या आधीच साहेबांकडे काय यंत्रणा आहे मला माहित नाही. साहेबांना म्हटलं, साहेब आमच्या एसटीचा आगार आहे तिथं आमचं पार्किंगची जर व्यवस्था झाली. साहेब म्हटलं, अरे मी मगाशीच फोन केलाय बाईंना, म्हणजे सरनाईक साहेबांना. म्हणजे एवढं फास्ट काम, एवढं स्पीड काम मला वाटतं कोणत्याही मुख्यमंत्र्याचं नसेल. आणि त्याबद्दल भाई मी तुमचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो, कारण ते स्टँड झाल्यानंतर भाई आमच्या नारायणगावच्या बाजारपेठेला पूर्ण झळाळी आल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा या नारायणगाव नगरीमध्ये तर निश्चित स्वरूपात अजून चांगलं नारायणगाव आपल्या माध्यमातून झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल. खरं तर अनेक कामं करत असताना भाई गेल्या पंचवार्षिकला आम्हाला मॅन्डेट देत असताना मला या आपल्या नारायणगावच्या लोकांनी पहिला लोकनियुक्त सरपंच केलं. आणि भाई सांगायला अभिमान वाटतो, विकास कामं सगळीच होत असतात भाई, परंतु कोरोनाच्या काळामध्ये ह्या नारायणगावच्या आपल्या गॅस शवदाहिनीने आपल्या आंबेगाव नाही, जुन्नर नाही, खेड नाही, संगमनेर तालुक्यातील सुद्धा विधी भाई आम्ही फ्री केले. त्यावेळेस माणूस माणसाला जवळ येत नव्हता, परंतु आमच्या सगळ्या टीमनी भाई ते काम निश्चित स्वरूपात केलं. आणि सांगायला आपल्याला अभिमान वाटतो की आपल्या जसं विजय बापूंनी आपल्याला फक्त आम्हाला स्कीम मंजूर दिली, पण भाई आम्ही ती 2017-18लाच ती स्कीम पूर्णपणे करून ती आज आपली कार्यान्वित झालेली आहे.
अशी अनेक कामं खरं तर सांगता येतील, परंतु कामाच्या माध्यमातून मी स्वतः अनुभव घेतलेला. मी तुम्हाला आता कालही सांगितलं, आत्ताचंही उदाहरण दिलं की लगेचच्या लगेच ऑन the spot फैसला करणारे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेत आणि त्याबद्दल खरं तर आपण सगळ्यांनी आज त्याबद्दल शरददादांचं मनापासूनचा आभार व्यक्त करतो, कारण शरददादांनी ही संधी मला उपलब्ध करून दिली. शरददादांच्या विरोधात काम केलंय बाई, शरददादांच्या विरोधात या इलेक्शनला काम केलं तरी सुद्धा शरददादा शिवभक्त, आम्ही शिवभक्त, आणि शरददादा मला म्हटले आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं, ह्या जुन्नर तालुक्याला एकदा वेगळ्या उंचीवर नेल्याशिवाय आपण स्वस्त बनायचं नाही. आणि शरददादांचा त्याबद्दल मी मनापासूनचा आभार व्यक्त करतो. बाई, मागणी काय करायची तुमच्याकडं तुम्ही सगळेजण जाणता. आजपर्यंत शिवजन्मभूमीला एकदाही मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही बाई. शरददादांच्या रूपाने जर मंत्रिमंडळात आम्हाला स्थान मिळालं तर भाई 25 नाही 50 वर्ष, 50 वर्ष तुमच्या निश्चित स्वरूपात तुमच्या याचे भोई झाल्याशिवाय आम्ही सगळी मंडळी राहणार नाही बाई. कारण आमची स्वाभिमान, आमचा अभिमान हा जुन्नर तालुका शिवजन्मभूमी आणि त्याला निश्चित स्वरूपात न्याय फक्त आणि फक्त एकनाथ भाईच देऊ शकतात, हा सगळ्यांना आम्हाला विश्वास आहे. खर तर आता इलेक्शन नंतर अनेक गोष्टी घडल्या, अनेक गोष्टी झाल्या, अनेक गोष्टी बरंच पाणी पुला घालून गेलंय. अधिकच मी बोलणार नाही, परंतु भाई एक निश्चित स्वरूपात सांगतो, काही लोक आम्हाला म्हणाली की तुमचं अस्तित्व आम्ही ठेवणार नाही. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, माझ्या 4 पिढ्या आहेत ना, 4 पिढ्या या नारायणगावच्या नगरीमध्ये खर्च झाल्यात. आमच्या हरिभाऊ पाटील आहे ना, हरिभाऊ पाटील आमच्या गावचा, आमचा पहिला पाटील ज्यांनी ह्या गावची आहे ना सगळे सातबाराची मोजमाप करून या सर्व शेतकऱ्यांचा फायदा करून देण्यासाठी प्रयत्न केलाय. आमचे आप्पा, आमचे आजोबा हे तत्कालीन स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम केले. आमचे वडील शिवसेनेची मुहूर्तमेढ करताना इथं उभे होते आणि हा बाबू पाटे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला उचलून धरले म्हणून आजन्म या नारायणगाव नगरीचं कायम ऋणी राहणार, कायम तुमची सेवा करण्यासाठीच आम्ही सगळी मंडळी उभी राहणार आहे. आज बाईंचं पाठबळ लागतंय, आज शरददादांचं पाठबळ लागतंय. निश्चित स्वरूपात नारायणगाव नगरी एका वेगळ्या उंचीवर, फक्त नारायणगाव नगरीच नाही तर संपूर्ण जुन्नर तालुका आपल्या सगळ्यांच्या साथीने एकदा वेगळ्या उंचीवर नेल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांचं मी मनापासूनचं स्वागत करतो. मी अधिकचा वेळ घेणार नाही. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत.